नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मंडळी, डीवायएसपी म्हणजे काय? डीवायएसपी म्हणजे पोलीस उपनिरीक्षक. हे एक पोलीस सेवेतील वरिष्ठ पद आहे. या लोकांकडून कायदा सुव्यवस्थेच्या रक्षणाबरोबर मानवी हक्काचा आदरही अपेक्षित असतो. महिनाभर जालना जिल्हा अधिकारी ऑफिस बाहेर आंदोलन करणारे गोपाळ चौधरी, आपल्याला न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी पंकजा मुंडेंचा ताफा अडवून आपल्या अडचणी सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी त्यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात असताना डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी मागून पळत येऊन अगदी फिल्मी स्टाईलमध्ये त्यांच्या पाठाणीत लात घातली. कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल असं कृत्य डीवायएसपीने केलेलं आहे. याला डीवायएसपी म्हणावं की वर्दीतील पिसाळलेला कुत्रा? विषय काही असो, बापाच्या मागं पळणारं हातात पिशवी घेऊन लेकरू या डीवायएसपीला दिसलं नाही. धावून जाऊन उडी मारण्याच्या अगोदर या डीवायएसपीने या लहान लेकराकडे एकदा तरी बघितलं पाहिजे होतं. बापाच्या पेकाटात लात घालताना असला पोलीस बघून भविष्यात पोलीस खात्याबद्दल काय आस्था राहील या लहान लेकराच्या मनात? या डीवायएसपीला माझा खडा सवाल आहे. आम्हा जनतेच्या घामाच्या टॅक्सपेयरच्या पैशावर जो तुम्ही भरमसाठ पगार घेता, त्या पगाराची परतफेड जनतेच्या कंबरड्यात लात घालून करता का? मी शीतल दानवले या डीवायएसपीचा जाहीर निषेध करते. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की या डीवायएसपीचं त्वरित निलंबन करावं, जेणेकरून अशा प्रकारे मानवी हक्काचा अनादर करताना इतर अधिकारी 10 वेळा विचार करतील.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.